नमस्कार मंडळी, मी अवनी, अवनी व्लॉग्समध्ये तुमचं खूप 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 स्वागत करते. तर आज आहे संडे आणि I think अठरा तारीख आहे आजची आणि मी चालली आहे आज ठाण्याला. माझ्या नणंद राहतात तर तिकडे चाललो आहोत आम्ही. तर बस असंच चाललो आहे, त्या खूप दिवसापासून बोलवत होत्या. तर इथे भेंड्याची भाजी बनवते आहे, कांदा फ्राय करते, कांद्यावर बनवते, लसणावर पण खूप मस्त लागते भेंड्याची भाजी. इथे भेंडी भाजून ठेवले आहेत आणि इथे पीठ मलून ठेवलं आहे. आणि अजून एक मी काय काल करामत केले ती दाखवते. तर इथे मी बनवले हे आंबा पोळी, प्रत्येक वेगवेगळ्या ताटामध्ये बनवून ठेवली आहे, पण ती अजून काही सेट नाही झाली आहे. असं वाटतं की माझ्याकडनं काही चुकलं आहे काय समजत नाही. आणि हे आम चिंचेचे गोळे आहेत, हे सर्व अलिबागवरूनच आले आहे. आंबे पण अलिबागवरूनच आले होते. इकडं ह्याच्यावर इंस्टाग्रामवर वगैरे बनवत होते, तर मी पण बनवून बघितलं आहे, पण हे सेट नाही झाले. I think हे उन्हात टाकायला हवं आहे. आणि मी एक चुकी केली आहे की ऊन नाही आहे आणि मी बनवून टाकले आहे. तर सिम्पलच बनवते आहे मी. तर अलिबागचा व्हिडिओ पण मला अजून गेल्या संडेचा एडिटिंग करायचा आहे आणि हा आता माझ्याकडनं कधी एडिटिंग होते काय माहिती. खूप आळस पण करायला लागली आहे मी. सिम्पल बनवते आहे, जास्त हे नाही, कारण गरमीमध्ये जास्त मसालेदार खाता येत नाही आहे. हल्ली भाजी फ्रीज नसल्यामुळे पूर्ण सुकून जाते. खूप भेंडी फुकट गेली आहेत आणि एवढीच राहिली कटिंग करून करून. तर कांदा जास्त आणि भेंडी कमी I think झालेली आहे. तर इथे मी आता भेंडी आणि इथे चपात्या पीठ मळून ठेवलं आहे, चपाती बनवून ठेवते आता. दिवाबत्ती झाली आहे आणि मी आता चालली आहे कपडे धुवायला. मला खूप कंटाळा येतो कपडे धुवायचा, भांडी घासायचा, म्हणजे सर्वच कामाचा कंटाळा येतो, पण जास्त करून कपडे धुवायचा मला खूप कंटाळा येतो. तर आता दिवाबत्ती झाली आहे आणि मी मेहंदी काढली आहे. मला अशी सिम्पल मेहंदी खूप आवडते. आणि काल बांगड्या पण भरून आली आहे मी. माझ्या हातात पहिले कडे होते, तर थोडं चेंज म्हणून मी बांगड्या भरून आली आहे. आणि आता कपडे धुणार, भाजी झाली आहे, चपात्या बनवायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आणि गरम तर खूप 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 गरम होतो आहे आणि बस तयारी करून निघणार.
तर फायनली मी आली आहे. तर धावत धावत आलो तरी पण आमची ट्रेन सुटली, गेली ट्रेन ठाणा. तर आता बेलापूरमध्ये आलो आहोत, नाही बेलापूर ट्रेनमध्ये चढलोय आणि खूप वेळ लागेल मला वाटते. कशी बशी रेडी झाली आणि साडीमध्ये मला धावताच नाही आला. एक दोन मिनिटासाठी ट्रेन गेली आमची, दहाची होती आणि आम्ही बघितलंच नाही की दहाची आहे, डायरेक्ट आता बाराची आहे ठाणा नेरूळ. तर पूर्ण ट्रेन रिकामी आहे आणि आता बस बसली आहे, बसते, हजबंड आहेत बाहेर. आता हा आहे उरण रेल्वे स्टेशन, तुम्हाला बाहेरून पण दाखवते. खूप रिकामी आणि स्वच्छ आहे हा. तर फायनली फायनली आम्ही इथं पोहोचलो आहोत ताईच्या इथे घरी त्यांच्या. तर हजबंड मला बोलत होते की सर्वीकडेच व्हिडिओ नको काढू, तुला कोणीतरी पागल समजेल असे मला हजबंड बोलत होते, हसत होते. तर बस फायनली आम्ही पोचलो फायनली. आणि लिफ्ट जरा खूप खतरनाकच वाटत होती. आणि ताई घरी नव्हत्या, त्या जॉबला होत्या आणि माझे भाचा आणि भाची होते घरा. तर जी आमची भाची आहे ती सुगरण आहे, खूप मस्त जेवण बनवते, छान जेवण बनवते. तर मी व्हेज खाते तर त्यांनी व्हेज आणि बाकीच्यांसाठी संडे होता तर नॉनव्हेज बनवलं होतं. आणि इथे दोघं पण टी व्ही बघत होते. तर हा माझा भाचा आहे जो शिकते अजून आणि आता सुट्ट्या पडल्यात आणि तिने खूप खूप शिकली आहे आणि टीचर झाली आहे जी माझी भाची आहे ती. आणि बस जेवण वगैरे करून आम्ही जरा वेळ बसलो आणि त्याच्यानंतर आम्ही ने निघालो मॉलमध्ये. आमची भाची आहे ती फिरवत होती आम्हाला.
तर मॉलमध्ये गेलो होतो, जरा वेळ तिथं बसलो आणि त्याच्यानंतर आहे ना आम्ही त्यांच्या इथे एक मार्केट लागतं, त्या मार्केटचं नाव नाही माहिती, रोजचं असतो बोलते ती. तर तिथून मी कुर्ती वगैरे आणल्या होत्या आणि त्या मार्केटमध्ये पण खूप वेळ फिरलो आम्ही आणि ह्या मॉलमध्ये पण खूप वेळ फिरलो. त्यांच्या इथे खूप थोड्याच अंतरावर होते हे तीन चार मॉल होते, तर मस्त वाटलं फिरून. ठाण्या ठाण्यामधून उतरलोय, निघालोय तिथून आणि आता उरण ट्रेन पकडणार आहोत. तर एक तास आहे, त्याच्यामुळे हजबंड गेले आहेत काहीतरी खायला आणायला आणि मी काही कुर्ती घेतल्या आहेत, घरी गेल्यावर दाखवेन. आणि खरंच खूप पाय वगैरे दुखायला लागले, जास्त ट्रॅव्हल करत नाही त्याच्यामुळे ना असं प्रॉब्लेम होतो कधीतरी घरातून बाहेर निघाल्यावर. गेल्या संडेला अलिबागला गेलो होतो, या संडेला ठाण्याला गेलो आणि पुढच्या संडेला परत आम्हाला मुंबईला जायचं आहे. आम माझी नणंद आहे दुसरी, त्या आजारी आहे, तर त्यांना बघायला जायचं आहे. एक दिवसात पॉसिबल नाही येणं जाणं, त्या त्याच्यामुळे आम्ही परत पुढच्या संडेला येणार. आता मी आहे नेरूळ नेरूळ रे रेल्वे स्टेशनला. हा I think नेरूळच आहे. आणि हजबंड इकडे गेले आहेत काहीतरी खायला आणायला आणि पाणी वगैरे आणायला. मी इथं बसली आहे कारण एक तास आहे उरण ट्रेन यायला. आणि हालत झाली आहे खूप खराब, पाय वगैरे दुखायला लागलेत कारण जिकडे तिकडे धावायलाच लागले ट्रेन पकडायला, त्याच्यामुळे आता सध्या इथे बसून राहिली आहे. त्याच्यानंतर ठाणा मार्केट पण फिरलो आम्ही. म्हणजे जी आमची भाची आहे, माझी भाची आहे ते आणि हजबंड आणि मी, आम्ही तिघं मार्केट फिरलो. तिने पण
प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वरील लोकल सहा वाजून दहा मिनिटांची हार्बर लाईनवरून पनवेल जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक तीन पर ही लोकल छह बजकर.
तर मार्केट फिरलो तिघं आणि ती गेली नंतर घरी आणि आम्ही आता इकडे आलो. जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर मार्केटला गेलो होतो. भरपूर टाईम झाला, म्हणजे साडेआठ झाले, आता नऊ वाजले. साडेआठला मी पोहोचली घरी आणि बस आज खूप दमली आहे. तर तर यासाठी इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनल, मला सपोर्ट करा. Thank you, thanks for watching.